नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा कधी येणार, बऱ्याचशा महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपयाचा म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे दोन महिन्याचे पैसे आलेले आहेत आणि काही महिलांना अजूनही त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. तर हे पैसे कधी येणार या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेची मंजूर यादी, आपण या यादीमध्ये आपलं नाव चेक करू शकतो, त्याची लिंक व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे, तर तेही लिंक तुम्ही नक्की चेक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात काही पॉइंट्स पाहणार आहोत. ते पॉइंट्स आहेत लाडकी बहीण योजनेचा पहिला टप्पा, लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा, तिसरा आहे असे चेक करा पात्र यादीत नाव, म्हणजेच आपण जे लिंक सांगितलेली आहे ते व्हिडिओच्या शेवटी आहे, त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. या महिलांना मिळतील चार हजार पाचशे रुपये. कोणकोणत्या महिलांना मिळेल चार हजार पाचशे रुपये, तर ते यादीमध्ये आपल्याला दिसेल. आणि ही एक आहे लाडकी बहीण योजनेची थर्ड इन्स्टॉलमेंट क्रेडिट आणि लाडकी बहीण योजनेची इम्पॉर्टंट लिंक जे की व्हिडिओच्या शेवटीला आहे. तर चला महत्त्वाचे मुद्दे पाहूयात काय काय आहे ते. लाडकी बहीण योजनेचा थर्ड अप्रुव्हल लिस्ट. महाराष्ट्र सरकारने राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब परिवारातील महिलांना अर्थसहाय्य करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार राज्यातील पात्र महिलांना पंधराशे रुपये प्रति महिना देत आहे. महाराष्ट्र सरकारकडे या योजनेसाठी दोन कोटीपेक्षा अधिक ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी एक कोटीपेक्षा जास्त महिलांनी या योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट महिन्याची मिळवणूक तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये सरकारने जमा केलेली आहे. परंतु अनेक महिला आहेत ज्यांचे काही कारणास्तव रद्द करण्यात आलेले आहेत आणि त्या महिलांनी अर्जाची त्रुटी दुरुस्त करून तो अर्ज परत सादर केलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या महिलांची अर्ज मंजूर आहे परंतु त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही व तसेच ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये या योजनेसाठी अर्ज सादर केलेले आहेत अशा महिलांना योजनेचे लाभ कधी मिळणार हाही प्रश्न महिलांना निर्माण होत आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकार सप्टेंबरमध्ये जमा झालेल्या या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकार सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे त्याची पात्र यादी Ladki Bahin Yojana third approval list जाहीर केलेली आहे. तर कोणकोणत्या महिलांना या सप्टेंबर महिन्यामध्ये जमा होणार टप्प्यात पैसा मिळणार आहे या संदर्भात सर्व माहिती आपण पुढे पाहूयात.
हे महत्त्वाचे मुद्दे आहेत, मी तुम्हाला आधीच सांगितले. तर चला मुद्दे पाहण्यास सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेचा पहिला टप्पा कोणाकोणाला मिळालेला आहे पाहूयात. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेचा पहिला टप्पा एक जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ज्या महिलांनी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर केला होता त्याचे अर्ज मंजूर करण्यात आलेले होते, अशा सर्व महिलांना चौदा, पंधरा आणि सतरा ऑगस्ट या कालावधीमध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये सरकारने जमा केलेले आहेत. लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा कोणाकोणाला मिळालेला आहे पाहूयात. लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस यापर्यंत ज्या महिलांनी या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज केलेले होते आणि त्याचे अर्ज मंजूर झाले होते अशा सर्व महिलांना एकोणतीस, तीस, एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याची मिळून तीन हजार रुपये जमा करण्यात आलेली होती. पाहूयात यादीमध्ये नाव कसं चेक करायचं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा महाराष्ट्र सरकार सप्टेंबर महिन्यामध्ये लाखो महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे, परंतु सरकारकडून मंजुरी यादी Ladki Bahin Yojana third approval list कशा प्रकारे तयार केले जाते, या यादीमध्ये आपले नाव आहे की नाही हे कशा प्रकारे पाहता येईल, जेणेकरून या योजनेच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला लाभ मिळेल. ह्या संदर्भात सविस्तर माहिती मिळाली असता ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत केलेले आहेत आणि त्याचे अर्ज मंजूर झालेले आहेत अशा सर्व महिलांना या योजनेचा तिसरा टप्पा मिळणार आहे. ह्या महिलांना मिळतील चार हजार पाचशे रुपये. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अनेक महिलांनी जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये ऑनलाईन अर्ज सादर केले होते, त्यांचे अर्ज महाराष्ट्र सरकारकडून मंजूर पण करण्यात आलेले आहेत, परंतु काही कारणास्तव त्यांना या योजनेचे पैसे मिळालेले नाही. अशा सर्व महिलांना अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये तिसऱ्या टप्प्यात चार हजार पाचशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची शक्यता आहे. म्हणजेच सप्टेंबर सप्टेंबर महिन्याच्या शेवटीपर्यंत आपल्याला हे पैसे मिळून जातील. आता तुम्हाला यादीमध्ये नाव चेक करायचं असेल तर इथे लिंक दिलेली आहे, या लिंकवर जाऊन तुम्ही आपलं नाव चेक करू शकता. आशा करते लाडकी बहीण योजनेचा tisara tappa kadhi yenar आणि कोणत्या महिलांना मिळणार हे सर्व माहिती तुम्हाला लक्षात आलेली असेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.